श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 मे 2024 रोजी म्हणजे शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येत असते. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी अनेक मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. सोने, चांदी, घर, गाडी यासारख्या प्रॉपर्टी, जमीन जुमला अशा यासारख्या मोठमोठ्या मौल्यवान वस्तूंची प्रॉपर्टीची खरेदी केली जाते. आणि त्याचबरोबर अक्षय तृतीया हा दिवस पितरांच्या सेवेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो, खूप विशेष मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्याचं अक्षय असा संचय आपल्या जवळ होत असतो. मग तुम्ही चांगल्या गोष्टी करा, वाईट गोष्टी करा, त्याचा संचय तुमच्या जवळ कायमस्वरूपी राहत असतो. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करण्याचा, शुभ गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर आपल्या पितरांची सेवा केल्यामुळे सुद्धा आपल्या 7 पिढ्यांचा पितृदोष आहे तर तो देखील नष्ट होत असतो, कारण अक्षय तृतीयेच्या या शुभ मुहूर्तावर आपण पितरांची सेवा करत आहोत आणि अक्षय तृतीया हा पितरांच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही आपल्या पितरांची सेवा केली तर तुमच्या कित्येक पिढ्यांचा जो पितृदोष आहे तर तो कायमचा दूर होतो आणि तुमच्या घराची अगदी भरभराट होत असते. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही दोष आहेत तर ते सर्व नष्ट होत असतात आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होत असते. पहा, पितृदोष जर आपल्या घराला लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. म्हणजे सतत आजारपण असतं, घरामध्ये सतत भांडण, तंटा, कलह या गोष्टी असतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. त्याचबरोबर मुलांना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती होत नाही, नोकरी, व्यवसाय यामध्ये अडथळे येत असतात, आर्थिक उत्पन्नामध्ये अडथळे येत असतात. अशा बऱ्याचशाच गोष्टी संतती प्राप्तीमध्ये सुद्धा अडथळे येत असतात. पितृदोष ज्या घराला लागलेला असेल त्या घरामध्ये संतती प्राप्तीसाठी सुद्धा अनेक अडचणी निर्माण होत असतात. असे अनेक दोष आपल्या घराला लागलेले असतात पितृदोषामुळे आणि त्यामुळे घराची प्रगती ही खुंटलेली असते. तर ह्या सर्व गोष्टी पितृदोषामुळे होत असतात, परंतु याची आपल्याला कल्पनाही नसते. आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्याला कळतही नाही की आपण या कष्टाला, मेहनतीला फळ का मिळत नाही. कारण आपले पितृ आपल्यावरती संतुष्ट नसतात, आपल्या पितरांना मुक्ती मिळाली नसते, त्यांचा आत्मा जो आहे तर तो तृप्त झालेला नसतो आणि त्यामुळेच आपल्या घराची प्रगती ही खुंटलेली असते. पितरांचे भरभरून कृपा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पूजा मांडणी आणि ही त्यांची सेवा अवश्य करा. त्याचबरोबर कावळ्याला सुद्धा हा एक घास आपल्याला आवर्जून खाऊ घालायचा आहे आणि त्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचा पितृदोष सुद्धा नष्ट होणार आहे. तर अशी कोणती वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे आणि पितरांची सेवा पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, अक्षय तृतीया हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा आणि विशेष दिवस आहे. या दिवशी आपण अनेक शुभ गोष्टी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीच्या धनप्राप्तीसाठी लक्ष्मीची आणि माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची देखील सेवा करत असतो. याचबरोबर आपल्याला त्यांच्या बाजूला पितरांची देखील सेवा करायची आहे. जसे आपल्याला भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावे असे वाटतात, त्याचबरोबर पितरांचे सुद्धा कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम असतील तर आपली प्रगती ही कोणीही रोखू शकत नाही. तर यासाठी तुम्हाला ही पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे पहा. काय लागणार आहे, तुम्हाला एक पाट लागणार आहे. ज्या जागी तुम्ही पूजा मांडणी करणार आहात शक्यतो तुम्ही देवघराच्या बाजूलाच ही पूजा मांडणी करा. त्या ठिकाणची जागा प्रथम स्वच्छ करा. त्यावरती तुम्हाला एक पाट मांडायचा आहे आणि त्या पाठावरती तुम्हाला लाल किंवा पांढऱ्या रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि त्या कापडावरती आपल्याला थोडेसे मुठभर गहू घ्यायचे आहेत आणि गहू घेतल्यानंतर आपल्याला करा आणि केळी या दोन्ही जे भांडे आहेत, मातीचे भांडे आहेत, तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. आता करा आणि केळी कोणी पोजायची? ज्या घरातील स्त्री आणि पुरुष दोघेही नसतात, म्हणजे आत्ताच्या पिढीतील आजी आजोबा जर नसतील तर त्यांनी दोन्ही करा आणि केळी ह्या दोन्हींचं पूजन करायचं आहे. जर स्त्री नसेल तर स्त्रीच्या नावाने, म्हणजे आजी नसेल तर आजीच्या नावाने केळी पूजायची आहेत. केळी कशाला म्हणतात पहा, मोठ्या आकाराचे जे भांडं असतं, खाली तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल, जे मोठ्या आकाराचं मातीचं भांडं आहे तर त्याला केळी म्हणतात आणि छोट्या आकारामध्ये जे मातीचं भांडं आहे त्याला करा असे म्हणतात. तर तो करा जो आहे तर तो पुरुषाच्या नावाने पूजला जातो. जर घरातील पुरुष नसेल तर करा तुम्ही फक्त पूजू शकता आणि स्त्री नसेल तर तुम्ही फक्त केळी पूजू शकता आणि स्त्री आणि पुरुष दोघेही नसतील तर करा आणि केळी दोन्हींचं तुम्हाला पूजन करायचं आहे. आता करा आणि केळी दोन्हींचं पूजन मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. जे गहू मांडलेले आहे त्याच्यावरती आपल्याला ही पाण्याने भरलेली केळी जी आहे, म्हणजे जे मातीचं मोठ्या आकाराचं भांडं आहे तर त्या गव्हावरती आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये एक सुपारी टाकायची आहे, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, फुलं टाकायचे आहेत, थोड्या अक्षता टाकायच्या आहेत आणि ह्या केळीला चारी बाजूनी आपल्याला कुंकुवाने किंवा चंदनाने किंवा तुम्ही गंधगोळीने बोटे ओढू शकता.
त्याच्यानंतर तुम्हाला जो करा आहे तर तो सुद्धा पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला केळीच्या वरती ठेवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फुलं, अक्षता टाकायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला आंबा जो आहे तर तो आंब्याचा सीझन, अक्षय तृतीयेला आपण आंब्याचं पूजन हे करतोच करतो, कारण सध्या उन्हाळ्यात आंबा हा सीझनमध्ये आलेला असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये आंबा हा आपण आवर्जून पूजत असतो. तर तो आंबा तुम्हाला कराच्या वरती ठेवायचा आहे किंवा तुम्हाला वरती ठेवायचा नसेल तर तो तुम्ही करा आणि केळीच्या समोर सुद्धा पूजा करू शकता. करा आणि केळीच्या समोर सुद्धा तुम्ही एक आंब्या किंवा 2, 4 असे तुम्हाला जितके होतील तितके तुम्ही आंब्याचं पूजन तिथे करू शकता. त्यानंतर तुम्हाला ह्या दोन्ही करा आणि केळीवरती दोन्ही तुम्हाला कुंकवाने किंवा चंदनाने गंधगोळीने बोटे ओढायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला आता हे सर्व करण्या अगोदर प्रथम दिवा आपल्याला प्रज्वलित करायला विसरायचं नाही. दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला पितरांची पूजा मांडणी, सेवा पूजा मांडणी करायची आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, त्या दिव्याला खाली आपल्याला अक्षतांचं किंवा फुलांचं आसन द्यायचं, दिव्याचं पूजन करायचं आहे, हळदी कुंकू, अक्षता, एखादं फुल अर्पण करून मग ही सर्व पूजा तुम्हाला मांडायची आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला समई शक्य असेल तर समई प्रज्वलित करा आणि समोर सुद्धा एक तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही आणि करा आणि केळीला तुम्हाला शक्य झाल्यास एक हार आणा किंवा फुलं जरी अर्पण केली तरी चालेल. फुलं, अक्षता वाहून, हळदी कुंकू या सर्व गोष्टी वाहून तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे आपल्या पितरांचा. आता ही पूजा मांडणी करत असतानाच आपल्या पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आपल्या घराला लागलेले जे काही दोष आहेत तर ते दोष दूर व्हावेत असं आपल्याला पितरांचं स्मरण करत ही पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जो काही नैवेद्य केलेला असाल तर तो नैवेद्य तुम्हाला हा पितरांच्या पूजा मांडणी समोर ठेवायचा आहे, करा आणि केळीच्या समोर ठेवायचा आहे. तो तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल किंवा कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य केला असेल तर तो तुम्ही ह्या पूजा मांडणीच्या समोर ठेवायचा आहे. तर एकच नैवेद्य ठेवायचा नाही, करासाठी आणि केळीसाठी असे दोन वेगवेगळे नैवेद्य तुम्हाला ह्या पूजा मांडणीमध्ये ठेवायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती हे सर्व प्रज्वलित करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे आणि पितरांचं स्मरण करून पितरांना बोलायचं आहे की आपल्या घराला जे काही लागलेले दोष असतील तर ते सर्व दूर व्हावेत, नष्ट व्हावेत आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती भरभरून राहावा, घरावरती पाठीमागच्या पिढींना तुमचा कृपा आशीर्वाद भरभरून लाभो, त्यांची प्रगती हो अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कावळ्याला दुपारी 12 वाजता जो घास खाऊ घालायचा तो म्हणजे आपण घरामध्ये जो काही नैवेद्य केलेला आहे, मग पुरणपोळी असेल, आमरस असेल, भात असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकत्र हाताने मिक्स करायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला थोडंसं काळा जो बुक्का असतो पहा तो टाकायचा आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे सर्व तुम्हाला एखाद्या केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवरती घेऊन हे तुम्हाला घराच्या वरती टेरेसवरती किंवा छतावरती किंवा तुमच्या घराच्या समोर जागा असेल, गॅलरीत असेल तिथे तुम्हाला हे पितरांच्या नावाने तुम्हाला कावळ्याला हा घास ठेवायचा आहे. तुम्ही कावळा खाऊन गेला तर अतिशय उत्तम, किंवा इतर पक्षी जरी खाऊन गेले, इतर प्राणी जरी खाऊन गेले तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला तुम्ही गोडाचा किंवा पुरणपोळीचा हा असा नैवेद्य नाही ठेवू शकला काही कारणाने तर तुम्ही दही भात ठेवायचा आहे. दही भात आणि त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा पितरांच्या नावाने तुम्हाला हा घास दुपारी 12 वाजता भात जेव्हा तुम्ही बनवणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, हे लक्षात राहून द्या. तर दही भात जो ठेवायचा आहे थोडे काळे तीळ टाकून तुम्हाला कावळ्यासाठी हा घास खाऊ घालायचा आहे. कुठलेही पक्षी खाऊन जाऊ देत, त्यांचा आत्मा हा आपल्या पितरांच्या पर्यंत म्हणजे पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात, पितरांचा आत्मा तृप्त होत असतो. त्यामुळे हा घास तुम्हाला आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला खाऊ घालायचा आहे. आता आपण जी ही पूजा मांडणी केलेली आहे तर ही आपल्याला दुसऱ्या दिवशी जी करा आणि केळी आहे किंवा जो हा नैवेद्य आहे किंवा आपण समोर जे काही पूजा मांडणी केलेली आहे, जी फळं आहे, आंबा आहे, तर हे सर्व आपल्याला गरजू व्यक्तीला, गोरगरिबांना दान करायचं आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला यामधलं कोणतीही वस्तू आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही, तर ती सर्व आपल्याला गोरगरिबांना, गरजू व्यक्तीला दान करायची आहे. आता हा नैवेद्य सुद्धा तुम्ही दान करू शकता, त्याच दिवशी करू शकता नैवेद्य संध्याकाळच्या वेळेला, किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही हा नैवेद्य गाईला देखील खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही पितरांची सेवा करायची आहे आणि कावळ्याला देखील हा एक घास आवर्जून खाऊ घालायचा आहे, जेणेकरून अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने जो घास खाऊ घातलेला असाल कावळ्याला, जी पूजा मांडणी केलेली असाल, पितरांचं स्मरण केलेलं असेल, त्यामुळे तुमचे पित्र तुमच्यावरती अतिशय प्रसन्न होतात आणि तुम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद देत असतात आणि तुमची प्रगती ही दिवस रात्र होत असते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची ही सेवा करायला अजिबात विसरू नका आणि कावळ्याला देखील हा एक घास नक्की खाऊ घाला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.